तालुक्यातील वणी बेलखेडा स्वर्गीय गोपाल बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने लहान मुलांचे मनोबल वाढवण्यासाठी एक प्रेरणादायी तान्हा पोळा उत्सव उपक्रम साजरा करण्यात आला. या उत्सवामध्ये गावातील दीडशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन उत्कृष्ट शेतकरी वेशभूषा करून कार्यक्रमात सहभाग नोंदवला. या उपक्रमाला पाहण्यासाठी गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून आपल्या मुलाचे कौतुक पाहण्यासाठी कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमात लहान चिमुकल्यांनी आपल्या कलाकृतीने तयार केलेली वेशभूषा तान्हा पोळा बैलजोडी दाखवून उपस्थित होते. या कार्यक्रमाला पाहण्यासाठी कार्यक्रम उठवा देण्यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सुयोग गोरले युवा पत्रकार उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून घनश्याम पालीवाल, ब्राह्मणवाडा पोलीस स्टेशनचे पी एस I Rajsaheb, sarpanch Anupama Thackeray, उपसरपंच अशोक अलोने, प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष मंगेश देशमुख, सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष किशोर कोठाडे, प्रफुल्ल नवघरे, गावचे माजी उपसरपंच श्रीरामजी कोठाडे, अतुल ठाकरे तंटामुक्ती अध्यक्ष अरुण धाकडे, राजूभाऊ काळे पोलीस पाटील, सुनील अलोने, बेलखेडा येथील पोलीस पाटील अमर ठाकरे आदी मान्यवर उपस्थित होते. या तान्ह्या पोळ्यामध्ये शेतकऱ्यांची भूमिका व वेशभूषा करणाऱ्या मुलांना गावकऱ्यांतर्फे बक्षीस वितरण करण्यात आले. त्यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Suyog Garle, the sting operation news, Chandur Bazar.